श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या मराठी adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. संकट कितीही मोठं असू दे बाप्पा, तुझ्या नावातच सगळं समाधान आहे. माझ्या बाप्पाचं आणि माझं नातं काय सांगू, माझ्या बाप्पाचं आणि माझं नातं काय सांगू, जिथे मीही जास्त काही मागत नाही आणि माझा बाप्पा मला कधीही काही कमी पडू देत नाही. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा श्री गणरायाकडून पूर्ण हो अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ संकष्टी चतुर्थीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये मी तुम्हाला संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा कशी करावी, उपवास कसा करावा, त्याचबरोबर आषाढातली आणि चातुर्मासातील सगळ्यात पहिली संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणत्या प्रकारचं स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे, हे स्वस्तिक काढल्याने काय प्राप्त होऊ शकते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या जेव्हा आपण चतुर्थीचा उपवास सोडू तेव्हा उपवास सोडताना आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून आपल्याला कोणता पदार्थ दाखवायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगेल. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. बघा, चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवारचा दिवस, या दिवशी आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आलेली आहे. सगळ्यात पहिली संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या चतुर्थीचे महत्त्व अजूनच वाढलेलं आहे. बघा, चतुर्थी कधी लागणार आहे, कधी संपणार आहे आणि चंद्रोदय कधी होणार आहे याची माहिती देते. तर आषाढ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीसला आहे. या चतुर्थीचा प्रारंभ हा तेरा तारखेला मध्यरात्री एक वाजून दोन मिनिटांनी चालू होत असून आणि चतुर्थीची समाप्ती चौदा जुलै रात्री म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होणार आहे. चंद्रोदय रात्री नऊ वाजून पंधरा मिनिट वाजेपर्यंत होईल आणि तुमच्याकडे जर चंद्र दिसला नाही तर मग तुम्ही व्रताचं समापन म्हणजे व्रताचे पारण कसायचे कसं करायचे याची सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे जाऊन देतेच. सुरुवातीला आषाढ महिन्यातील चतुर्थी असल्यामुळे बाप्पाच्या पूजेमध्ये आपल्याला काय खास करायचं आहे ते सांगते. तर उद्या म्हणजे सोमवारी चौदा तारखेला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला दिवसाची सुरुवात जी आहे ती अंघोळ झाल्यानंतर सूर्यपूजेपासून करायची आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे आपण कोणतेही व्रत करत असताना सूर्यदेवांना अर्घ्य देतो, त्याचप्रमाणे आषाढ महिन्यात जर आपण सूर्याची सेवा केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. आणि खरं तर आषाढ महिन्यापासून पावसाळ्याला सुद्धा सुरुवात होते आणि सूर्यपूजेचा हा महिना असल्यामुळे याचे महत्त्व अजूनच वाढतं. तर उद्या जेव्हा तुम्ही उठाल, तुमची अंघोळ वगैरे होईल तर सूर्यदेवांना पाण्यामध्ये थोडेसे कुंकू टाकून अर्घ्य द्यायला अजिबात विसरू नका. त्यानंतर घरात या आणि तुम्ही तुमच्या आई-वडिलांना किंवा घरातील थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्या.
चतुर्थीला आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळीचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतं. याची जी कथा आहे ती थोडक्यात सांगते. माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांनी आपल्या दोन्ही मुलांची परीक्षा घेण्यासाठी असं म्हटलं होतं की तुम्ही पृथ्वीला प्रदक्षिणा घालून या. जो कोणी पृथ्वीला सात प्रदक्षिणा घालून पहिल्यांदा आमच्या जवळ येईल तर तोच आमचा सगळ्यात श्रेष्ठ पुत्र असेल. पण गणपती बाप्पाने पृथ्वीला प्रदक्षिणा न घालता आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातल्या आणि पृथ्वीपेक्षाही तुम्ही माझ्यासाठी महान आहे असं सांगितलं होतं. त्यामुळे आपण सुद्धा चतुर्थीचं व्रत करतो. म्हणजे ज्या ज्या व्यक्ती चतुर्थीचा उपवास करतात तर त्यांनी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तीचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. तुमच्यापैकी कोणाचे आई वडील, सासू सासरे हयात नसतील तर तुमच्या घरातील तुमच्यापेक्षा वयाने जे मोठे व्यक्ती आहेत त्यांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे टाक ठेवलेले आहेत वडीलधाऱ्या व्यक्तीचे तर त्यांचे दर्शन घेऊ सुद्धा तुम्ही पूजेची सुरुवात करू शकता. आता पूजेची मांडणी कशी करायची, तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलेल्या श्री गणेशाची परत तिथे स्थापना करून पूजा करू शकता. म्हणजे दररोज आपण जसं देवांना स्नान घालून त्याची पूजा करतो सगळ्या देवी देवतांची, त्याचप्रमाणे आपण उद्यासुद्धा गणेशाची तशीच पूजा करू शकतो. किंवा मग तुम्हाला जर से सेपरेट पूजा मांडायची करायची असेल तर काय करायचं, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, खूप मोठा नसला तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला फक्त श्री गणेशाची मूर्ती स्थापन करायची आहे. तर याच्यावर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आषाढ महिना चालू आहे, त्यातल्या त्यात चातुर्माससुद्धा सुरू आहे. तर चातुर्मासाचे हे चार महिने भगवान श्री हरिविष्णूंच्या सेवेचे महिने असतात. तर मग आषाढ त्यातल्या त्यात चातुर्मास आणि विशेष म्हणजे सोमवारची चतुर्थी म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरू शकता. आता आपल्याला सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. तर चतुर्थी आहे, चातुर्माससुद्धा सुरू आहे, त्यामुळे तुम्ही फुलवातीचा तुपाचा दिवा लावू शकता. याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर श्री गणेशांना आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. तर या आषाढ महिन्यामध्ये त्याचबरोबर चातुर्मासामध्ये पंचामृताचा सुद्धा खूप महत्त्व असल्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी पंचामृताने श्री गणेशांना स्नान घाला. त्यानंतर पाण्याने स्नान घाला, कपड्याने त्यांची मूर्ती कोरडी करून व्यवस्थितपणे त्या आसनावर स्थापन करा. अगोदर थोडेसे तांदूळ ठेवायला विसरू नका. तर तांदूळ ठेवल्यानंतर श्री गणेशाची मूर्ती त्याच्यावर स्थापन करा आणि नेहमीप्रमाणे खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये गूळ आणि एक विड्याचं पान, त्याच्यावर विड्याचं जे जे साहित्य असतं म्हणजे सुपारी असेल, खारीक, बदाम, हळकून, म्हणजे जे हे जे साहित्य असते ते तुम्हाला उपलब्ध झालं तर ते ठेवा किंवा विड्याच्या पानावर फक्त एक नाणं आणि सुपारी ठेवली तरीसुद्धा चालेल. म्हणजे प्रत्येक वस्तू आपल्याला उपलब्ध पाहिजे असेच काही नाही. आपण पूजा किती श्रद्धेने करतो, किती मनोभावे करतो याला महत्त्व आहे. पण जनरली पूजेमध्ये जे जे साहित्य लागते त्या चतुर्थीच्या ते मी तुम्हाला सांगत आहे. आता ऋतूनुसार वेगवेगळी फळं आपल्याला मिळतात. तर मग दिवसभर आपण उपवास करणार आहोत, त्यामुळे आपल्याला तिथे नैवेद्यामध्ये सुद्धा फळ ठेवायचे आहे. जी फळं मिळतील तुम्ही ठेवू शकता किंवा फळ मिळाले नाही कदाचित तर मग तुम्ही दुधामध्ये थोडीशी साखर आणि त्यावर थोडीशी तुपाची धार घालून तुम्ही ते नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पासमोर ठेवू शकता. पूजा झाली की तो नैवेद्य झाकून ठेवा, म्हणजे संध्याकाळी तुम्हाला तेच प्रसाद म्हणून खाता येईल.
गणपती बाप्पाच्या आवडीची झेंडूची फुले, जास्वंदीची फुले किंवा मग फुलं मिळाली नाही तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं सुवासिक फुल बाप्पाला वाहू शकता. दुर्वा वाहताना एक चूक करायची नाही, तर जेव्हा तुम्ही दुर्वा वाहतात तर एक सिंगल फक्त हरळ वाहू नका. तर दुर्वा या आहेत त्या आपल्याला जोडीने म्हणजे दोन दुर्वा जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्याची एक दुर्वा तयार होते, म्हणजे त्याची एक गाठ तयार होते असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्ही दुर्वांची माळ जरी घालणार असाल तर दोन दोन दुर्वा एकत्र करा आणि मग त्याच ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या कच्च्या धाग्यामध्ये बांधून त्याची माळ तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर जास्त दुर्वा उपलब्ध झाल्या तर मग अकरा, एकवीस अशा विषम संख्येमध्ये तुम्ही दुर्वा एकत्रित करून कच्च्या दोऱ्याने बांधून घ्या आणि ती दुर्वा जोडी बाप्पांना अर्पण करा असं म्हटलं जातं. दुर्वाची जोडी बाप्पाच्या चरणाशी ठेवायची नसती तर ती बाप्पाच्या तोंड सोंडेपाशी ठेवायची असते किंवा मग त्यांच्या माथ्यावर ठेवायची असते. त्यामुळे मग तुम्हाला या दोन्हीपैकी जिथं शक्य होईल तिथे दुर्वाची जोडी ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पाचा काही मंत्र श्लोक येत असेल, जसं की ओम गण गणपते नमः किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, तर हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, हा सुद्धा एकदम साधा सोपा मंत्र आहे. गणपती अथर्वशीर्ष तुम्ही करू शकता. जे विद्यार्थी दशेत आहेत म्हणजे जी मुलं मुली अभ्यास करतात त्यांना असं वाटतं की अभ्यासात प्रगती झाली पाहिजे, तर त्या मुलांनीसुद्धा गणपती अथर्वशीर्ष चतुर्थीच्या वेळी पठण करावं सकाळ संध्याकाळ. आणि ज्याचा विवाह झालेला आहे त्यांनी केलं तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना यापैकी काही शक्य होणार नाही त्यांनी गणपतीची आरती करून गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करा. आपल्या मनातील इच्छा सांगितली तरीसुद्धा पुरेसं आहे. जे विद्यार्थी दशेत आहेत म्हणजे अजून शिकत आहेत, शिक्षण घेत आहेत, त्यांनी काय करायचं आहे, एक चिमूटभर हळद एका छोट्या भांड्यात घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये एक तर तुम्ही दूध मिक्स करू शकता किंवा पाणी मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, पण किती तर हळदीचा आपल्याला फक्त गंध तयार करायचा आहे आणि तो गंध आपल्या कपाळी लावायचा आहे. तर हा एक छोटासा उपाय विद्यार्थी दशेत असलेल्या मुलांनी मुल मुला मुलींनी केला तर सुद्धा चालेल. ज्या विवाहित महिला, विवाहित पुरुष किंवा मग ज्यांचे शिक्षण वगैरे आता संपले आहे तर त्यांनी काय करायचं, कुंकामध्ये दूध आणि थोडंसं तूप मिक्स करायचं आणि त्या कुंकाचा टिळा तुमच्या कपाळी लावायचा आहे. तर चतुर्थीच्या दिवसभर तुम्ही हा टिळा ठेवला तरीसुद्धा चालेल. सकाळी संध्याकाळी आपण परत फ्रेश होत असतो तेव्हा तो निघून गेला तरीसुद्धा चालेल, पण दिवसभर तुम्ही ठेवू शकता. यामुळे सुद्धा गणपती बाप्पाची कृपादृष्टी, त्याचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. येणारी जी संकष्टी चतुर्थी आहे ती चातुर्मासातील सगळ्यात पहिली संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी खास एक प्रकाराचे स्वस्तिक काढायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं तर स्वस्तिक कसं काढायचं ते आत्ता सांगते.
त्यासाठी तुम्हाला एक परात किंवा ताट लागेल. तुमच्याकडे तांब्याचं किंवा पितळेचं मोठं ताट असेल तर ते घेऊ शकता किंवा मग आपली स्वयंपाकातली स्टीलची जी परात असते ती घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला अगदी थोडंसं खोबरेल तेल लागणार आहे. आपल्याला पो आपला पोहे खायचा जो चमचा असतो तो तो अर्धा चमचा भरून घेतला खोबरेल तेल किंवा त्यापेक्षाही कमी लागू शकतं. फक्त बेस म्हणून आपल्याला हे खोबरेल तेल लागणार आहे. तर ते तूप किंवा तेल आपल्याला परातीला खाली लावून घ्यायचं आहे. याच्यावर आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर तुम्ही एकतर पांढऱ्या, पिवळ्या किंवा लाल रांगोळीचा वापर उद्या करू शकता. तर गणपती पूजेमध्ये तसंही चातुर्मास असल्यामुळे हळदीचा वापर किंवा चंदनाचा वापर केला जातो. त्यामुळे एकतर तुम्ही पिवळ्या रंगाची रांगोळी वापरू शकता. लाल रंगाचा सुद्धा चतुर्थीमध्ये खूप महत्त्व आहे. त्यामुळे लाल रंगाची किंवा मग आपल्याला देवपूजेतल्या बऱ्याच रांगोळ्यामध्ये पांढऱ्या रांगोळीला जास्तीत जास्त महत्त्व असतं. त्यामुळे पांढरी रांगोळी घेतली तरीसुद्धा चालेल. तर या रांगोळीने परातीचा किंवा ताटाचा खालचा जो पूर्ण गोलाकार भाग असतो त्याच्यावर आपल्याला पहिल्यांदा बोटाने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की आपण नाही का तूप लावलेलं असेल तर त्याच्यावर असं बोटाने काढलं तर ते उमटू शकतं. तर बोटाने अगोदर स्वस्तिक काढून घ्या आणि बोटाने स्वस्तिक तुम्ही काढून घेतले की त्याच्यावर परत रांगोळीने काढा. म्हणजे एकदा बोटाने तुम्ही स्वस्तिचा स्वस्तिकचा आकार काढला काढून घेतला की त्याच्यावर पुन्हा तुम्ही रांगोळी टाका. अशा पद्धतीने आपल्याला हे रांगोळीचे स्वस्तिक तयार होतं. आणि कडेने दोन रिद्धी सिद्धीच्या रेषा द्यायला आणि स्वस्तिकमध्ये पूर्ण चार बिंदू म्हणजे टिप टिंब द्यायला विसरू नका. अशा पद्धतीने हे पूर्ण स्वस्तिक तयार होतं. आणि हे स्वस्तिक काढताना सुद्धा चूक करायची नाही. स्वस्तिक योग्य पद्धतीने कसं काढायचं मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने हे स्वस्तिक काढायचं. लाल, पिवळ्या किंवा पांढऱ्या रांगोळीने या स्वस्तिकच्या कडेने तुम्हाला पाणी ओतायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पाण्यातली स्वस्तिक स्वस्तिक चतुर्थीच्या दिवशी तयार करून त्याची पूजा करायची आहे. नंतर या परातीच्या कडेने तुम्ही एक दिवा कणकेपासून बनवलेला चारमुखी लावू शकता आणि या दिव्यामध्ये तुम्ही तुपाचाच वापर उद्याच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आणि या पाण्यावर हवं तर तुम्ही स्वस्तिकच्या कडेने पांढऱ्या रंगाची किंवा लाल रंगाची फुलं सुद्धा सजावटीसाठी ठेवू शकता. अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी या पाण्यातल्या स्वस्तिकाची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला हे स्वस्तिक काढायची पद्धत अजून समजली नसेल तर तुम्ही पाण्यातली रांगोळी जसं यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने आपण पाण्यातली रांगोळी काढू शकतो. आणि त्याच पद्धतीने म्हणजे त्याच पद्धतीचा वापर करून तुम्हाला उद्या हे स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपल्याला या स्वस्तिकची पूजा का करायची आहे, कारण पावसाळ्याची सुरुवात आहे. चातुर्मास असो, अधिक मास असो, यामध्ये स्वस्तिक व्रत केलं जातं. आपण दररोज हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून किंवा रांगोळीने, फुलांनी कशाही पद्धतीने दररोज स्वस्तिक काढून त्याची पूजा आपल्याला अधिक मासात किंवा चातुर्मासाचे चार ते पाच महिने करायचे असते. तर उद्या चतुर्थीच्या निमित्तानं पावसाळ्याची सुरुवात आहे, म्हणजे आज जिकडे तिकडे पाणीच पाणी होणार आणि बाप्पाच्या आशीर्वादाने यावर्षी चांगला पाऊस व्हावा, आपलं पीक जे आहे ते चांगल्या पद्धतीने बहरावं, म्हणजे शेतकरीसुद्धा अगदी सुखात राहावा अशी प्रार्थना करण्यासाठी उद्या आपल्याला हे पाण्यातल्या स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. तर उद्या तुम्ही हे पाण्यातलं स्वस्तिक नक्की काढा, त्याची पूजा करा आणि गणपती बाप्पाकडे तुमच्या ज्या इच्छा असतील त्यासुद्धा तुम्ही मागू शकता. आता दिवसभर उपवासामध्ये तुम्ही खिचडी किंवा मग नेहमीप्रमाणे जर तुम्ही फळं खाऊन किंवा मग दुधाचे पदार्थ म्हणजे लस्सी, ताक ते खाऊन पिऊन तुम्ही उपवास करत असाल, म्हणजे नेहमी तुम्ही जसं चतुर्थीचा उपवास करता, जे पदार्थ खाऊन करता ते खाऊन करू शकता. किंवा संध्याकाळी जोपर्यंत चंद्रोदय होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास सोडता येणार नाही. तर यावेळेस चंद्रोदयाची वेळ दहा वाजेनंतर आहे. प्रत्येकाच्या शहरानुसार, गावानुसार किंवा वातावरणातील बदलानुसार या चंद्रोदयामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य द्यायची, त्याची पूजा करायची. ज्यांच्याकडे चंद्र दिसणार नाही त्यांची काय करायचं, तुमच्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर त्यांच्या माथ्यावर जो चंद्र असतो तर त्याचे दर्शन घेऊन तुम्ही बाहेर जाऊन चंद्रदेवांच्या नावाने अर्घ्य देऊ शकता. किंवा मग अजून एक सोपा पर्याय असा, तुम्ही जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे त्याच्यासमोर अजून एक पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरायचा, त्याच्यावर तुम्हाला तांदळाचे चंद्र काढायचा आहे. तर चतुर्थीचा चंद्र पौर्णिमेच्या चंद्रापेक्षा थोडासा कमी झालेला असतो, तर त्या पद्धतीने तुम्ही तांदळाने चंद्र काढू शकता. त्यांची पूजा करून बाहेर जाऊन चंद्रदेवाच्या नावाने अर्घ्य देऊ शकता आणि नंतर तुमचा उपवास सोडू शकता. तर चंद्रदेवांना अर्घ्य दिल्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना तुम्हाला धिरडे आणि गुळाचा नैवेद्य ठेवायचा आहे. तर धिरडे कशाचे, तर गव्हाच्या पिठा पिठाचे. आषाढ महिन्यामध्ये धिरडे गुळवणी हा पदार्थ पारंपरिक आहे आणि तो करून खाण्याला खूप महत्त्व आहे. जसं आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तळण केलं जातं, म्हणजे तळणीचे पदार्थ खाल्ले जातात, त्यामध्ये तिखट पुड्या असतील किंवा मग वेगवेगळ्या प्रकारची भजी असतील, आपण शंकरपाळ्यांच्या आकाराच्या त्या कापण्या बनवतो, त्यासुद्धा करायला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जो पारंपरिक पदार्थ आहे तो म्हणजे धिरडे गुळवणी. तर आषाढ महिन्यामध्ये जेव्हा देवी देवतांना नैवेद्य दाखवले जातात तेव्हा घरी आपल्या धिरडे आणि गुळवणी करून खाण्याची पद्धत आहे. तर गव्हाचे पीठ पातळसर आपल्याला भिजवायचं आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, जसं आपल्याला डोसा तयार आहे तव्यावर टाकता येईल अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ पीठ आपल्याला भिजवायचं आहे. त्यामध्ये हवं तर तुम्ही जिरे टाकू शकता, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि या गव्हाच्या पिठाचे धिरडे आपल्याला तयार करायचे आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी छोटंसं धिरडं केलं तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी गुळवणी गुळाचा वापर करूनच करायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ घालून केलेले पदार्थ अतिशय आवडतात, तर हा नैवेद्य उद्या तुम्हाला बाप्पाला दाखवायचा आहे. तसेच उपवास सोडताना तुम्हाला प्रथम या पदार्थाचं सेवन करून उपवास सोडायचा आहे आणि मगच बाकीचे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. तर अशा प्रकारे पूजाविधी झाल्यानंतर तुमच्या घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या आणि धिरडे गुळवणी खाऊन आषाढ महिन्यातील चतुर्थीचा उपवास सोडा. मैत्रिणींनो बघा, आषाढ महिन्यातील चतुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी कशा पद्धतीने पूजा करायची आणि एक दोन महत्त्वाचे उपायसुद्धा तुम्हाला सांगितले आहेत. आवडले तर तुम्ही नक्की एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.